विधानसभा क्षेत्रात यंदा जनतेचे परिवर्तन करण्याचे निश्चित केले आहे मागील महिनाभरापासून मी अनेक घरांना प्रत्यक्ष भेट दिली असून जनतेशी संवाद साधलाय सावनेर विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीच्या प्रचारादरम्यान यावेळी परिवर्तनाची लाट दिसून येत आहे असे प्रतिपादन अपक्ष उमेदवार पंकज घाटोळे यांनी केले आहे पंकज घाटोळे यांच्याकडून निवडणूक जाहीर होण्या अगोदर पासून प्रचार सुरू असून आपल्या दौऱ्यात बडेगाव जिल्हा परिषद सर्कल मधील त्यांचे ठिकठिकाणी नागरिकांनी स्वागत केले असून त्यांच्या पदयात्रेत जनसंपर्कात अनेक लोक सहभागी होत आहेत प्रचारादरम्यान त्यांनी सर्वच जाती धर्मातील मतदारांच्या भेटी घेतल्या असून त्यांच्या समस्या आणि अपेक्षा जाणून घेतल्यात विशेषतः मतदारसंघातील तरुण तरुणी ज्येष्ठ नागरिक आणि महिलांशी त्यांचा संवाद साधण्यावर भर होता एरवी अपक्ष उमेदवार प्रचारात फारसे सक्रिय नसतात मात्र त्यांनी आतापर्यंत मतदारसंघातील बहुतांश भागात संपर्क साधण्याचा दावा केला आहे मागल्या तीन वर्षांपासून मी आम आदमी पार्टी सोबत जोडलेलो आहे आणि आपल्या क्षेत्रामध्ये विविध ठिकाणी मी माझ्या टीम सोबत फिरतोय मागल्या सहा ते एक वर्षांपासून माझा रेग्युलर दौरा आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये चालू आहे असंख्य लोकांच्या समस्या मी जाणून घेतल्या आणि या समस्यांच्या मार्फत मी भरपूर लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे मागल्या या सहा महिन्यांपासून जेव्हापासून इलेक्शन्स डिक्लेअर व्हायचे होते पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत केजरीवाल साहेबांसोबत आमच्या ज्या काही चर्चा झालेल्या आहेत त्याच्यानुसार यावर्षी आम आदमी पार्टीकडनं मी लढणार होतो परंतु पक्षाने वेळेवर न लढण्याचा निर्णय घेतल्यामुळे मला अपक्ष या रिंगणामध्ये उतरावं लागलं अपक्ष जरी मी आज लढत असलो तरी मला आज जे जनतेचं प्रेम भेटत आहे मी ज्याप्रमाणे ज्या जनतेमध्ये जात आहे लोकांचा एवढा प्रसंग एवढा प्रचंड प्रतिसाद मला मिळत आहे आज यंगस्टर्स माझ्याशी जुळत आहे महिला माझ्याशी जुळत आहे शेतकरी वर्ग माझ्याशी जुळत आहे माझे जे काही घोषणापत्र मी आपल्या आप, इलेक्शनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जे पोहोचवलेले आहे त्याच्यामध्ये खरंच लोकांना एक विश्वास वाटत आहे आणि माझीही त्याच विश्वासाने काम करण्याची पूर्ण तयारी आहे आज मी तीस पस्तीस वर्षांपासनं आपल्या क्षेत्रामध्ये सक्रिय आ, मतदार म्हणून राहत काम करत होतो परंतु आज आपल्या क्षेत्रामध्ये असा कोणताही विकास तीस पस्तीस वर्षांपासून झाला नसून कोणतं तरी एक नेतृत्व समोर येईल या आशेने मी थांबलो होतो परंतु आज एकही एक नेतृत्व समोर येत नसल्यामुळे मला माझी स्टेप समोर घ्यावी लागली आणि येणाऱ्या काळामध्ये सावनेर कमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये एक गतिशील काम करण्याची माझी मनापासून पूर्ण इच्छा आहे आज माझ्याकडे जो काही एक्सपिरियन्स आहे नॅशनल इंटरनॅशनल मी त्या सगळ्या गोष्टी आपल्या सावनेरमध्ये इम्प्लिमेंटेशनच्या दृष्टिकोनातून घेऊन येणार आहे आणि येणाऱ्या सहा महिन्यामध्ये गतिशील प्रगती आपल्या सावनेर क्षेत्राला मी नक्की देणार म्हणजे देणार हाच विश्वासाने असंख्य जनरेशन जे यंग जनरेशन आहे किंवा लेडीज आहेत किंवा शेतकरी वर्ग आहे हा माझ्याकडे बघत भगत, बघत आहे आज रोजगाराच्या प्रॉस्पेक्टिव्हनी म्हणा किंवा आधुनिक शेतीच्या प्रॉस्पेक्टिवनी मला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे आपल्या शेतकऱ्यांना जे मान्सून शेतीवरती जास्त फोकस करतात त्यांना एक आधुनिक शेतीचं प्रशिक्षण कशा प्रकारे चालू करता येईल आणि ते कसे बलाढ्य होऊ शकेल जेणेकरून त्यांच्या जे पिकाला बहुमूल्य किंवा त्यांना जे अपेक्षित मूल्य आहे ते मिळेल यासाठी माझं धोरण आहे आणि आपल्या तरुण वर्गाला एखाद्या चांगल्या मार्गाने आळशी योजना त्यांच्यापर्यंत न पोहोचवता एखाद्या त्यांच्या हिताच्या योजना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांचं किती चांगलं काम करता येईल याच्यावरती माझं पूर्ण फोकस आहे तसे शिक्षण आरोग्य क्रीडा या क्षेत्रालाही मला समोर आणायचे आहे आणि आज जर जनतेनी मला जो काही सपोर्ट केला आज मी तुमच्या गावचा आहे तुम तुमच्या गावचा का मी सावनेरचा आहे आपल्या आपल्याच मधील एक आहे आपल्याच सारख्या कुटुंबातून मी आज समोर येत आहे आज सावनेर विधानसभा क्षेत्राची जे काही हालत बघता मी हा निर्णय घेतलेला आहे तर मी तुम्हाला हे सांगतो ज्याप्रमाणे तुम्ही आहात त्याचप्रमाणे मी आहो मी एक काहीतरी स्टेप घेतलेली आहे जर तुम्ही मला सपोर्ट केलाच तर मी पुढल्या सहा महिन्यामध्ये आपले गतिशील सावनेर तुम्हाला तर दाखविलच तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आपल्या सावनेरची चका डबल झाल्याशिवाय दिसणार नाही आणि नॅशनल नाहीतर इंटरनॅशनल लेवलवरती आपण सावनेर क्षेत्राचं नाव नक्की रोशन करू हे मी तुम्हाला आश्वासन नाही तर हे मी तुम्हाला वचन देत आहे त्याला आव्हान आहे की प्रत्येक इलेक्शनमध्ये ज्याप्रमाणे आपण लालची पोटी आपण आपले वोट विकतो तसं न करता यावेळेस विचारपूर्वक मतदान करा मी तुमच्यातलाच एक आहे सावनेर क्षेत्राला गती देण्यासाठी म्हणून समोर येत आहे माझं चुनाव चिन्ह आहे ऊस शेतकरी जे की अठरा नंबरवरती आहे यावरती यावर्षी दोन ई एम मशीन्स आहेत सेकंड ईव्हीएम मशीनवरती सेकंड नंबर हा माझा ऊस शेतकरीचा आहे जो की अठरा नंबरवरती आहे मी सावनेरकरांना किंवा आणि आपल्या का कळमेश्वर मधील लोकांना माझ्या सर्व बांधवांना वडीलधारा मंडळींना आईंना हात जोडून विनंती करतो की या वर्षी तुम्ही तुमच्या मुलाला नक्की आशीर्वाद द्या तुम्ही तुमच्या मित्राला नक्की आशीर्वाद द्या मी तुम्हाला वचन देतो की मी तुम्हाला कधीही निराश करणार नाही आणि येत्या काही दिवसात सहा महिन्यामध्ये तुम्हाला गतीशील प्रगती दिसणार म्हणजे दिसणार हे मी तुम्हाला वचन देतो प्रतिनिधी मंगेश उराडे एनटीव्ही न्यूज मराठी नागपूर